महाशिवरात्री स्पेशल आज आपण रेसिपी पाहतोय. नमस्कार, मी स्वप्नाली, स्वागत आहे तुमचं न्यू मेजवानीमध्ये. आणि आज आपण पाहतोय साबुदाणा वडा आणि केळी घालून केलेली गोड भगर. तुम्ही ही रेसिपी कोणत्याही उपासासाठी बनवू शकता. रेसिपी शेवटपर्यंत पहा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण रेसिपीकडे वळू. कढईमध्ये मी इथे चार चमचे तूप गरम व्हायला ठेवलं आहे आणि एक केळी मॅश करून घेतली. ही आपण एक ते दोन मिनटासाठी परतून घेऊ. मी इथे एक कप भगर स्वच्छ धुवून घेतली आणि ही भगर आता आपण ह्या केळ्यांबरोबरच भाजून घेणार आहोत. हे बघा, आता इतपत सुट्टी झाली भगर. भांडं जाडबुडाचंच घ्या, कारण त्याच्यामुळे मग खाली नाही जास्त चिटकत. आणि इथे मी अर्धा कप सुकं खोबरं घेतलंय खिसून, हेही आता आपण ह्याच्याबरोबरच भाजणार आहोत. खोबरंही आता व्यवस्थित भाजून झालंय. हे बघा, भगर एवढी सुट्टी झाली आता. आणि आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. तर पाऊण कप साखर घेतली मी एवढ्यासाठी आणि पाव कप मीठ. मी गॅसवरती एक साईडला अडीच कप पाणी उकळायला ठेवलं आहे. आता आपण ते पाणी हळूहळू ह्याच्यामध्ये घालून घेऊ. पाणी पण गरम आहे, एकदम नाही घालायचं, हळूहळूच घालायचं. एक कप भगरसाठी अडीच कप पाणी परफेक्ट आहे. मला ह्याच्यापेक्षा जास्त पाणी नाही लागलं. आणि आता आपण घालतोय वेलची पूड. मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवू. मध्ये मध्ये सारखं उघडून हलवत बसायचं नाही. एकदा ते दोनदा आपण ही भगरमध्ये हलवून घेतली होती. आणि हे बघा, आता मऊ शिजली. ह्याच्यासाठीच भांडं जाडबुडाचं लागणार, नाहीतर गोड पदार्थ लगेच खाली चिकटतात. वरून मी आता आवडीनुसार ड्रायफ्रूट घालून घेतलेत आणि एक चमचा तूप घातले. गॅस बंद केला आहे आणि हे आपण मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून आपण हे झाकून ठेवू.
आणि आत्ता आपण साबुदाणा वडा बनवायला घेऊ. तर एक कप साबुदाणा इथे मी भिजवून घेतलाय. आणि त्याच्यामध्ये मी एक बटाटा खिसून घेतलाय. बटाटा अगदीच मऊ शिजला नव्हता म्हणून खिसून घेतलाय, नाही तर आहे असा चुरून घेतला तरी चालतो. इथे मी अर्धा कप शेंगदाण्याचा कूट घातलाय आणि अर्धा चमचा जिरं, चवीप्रमाणे मीठ आणि मिरची घालण्या अगोदर मी हे मिक्स करते आणि थोडंसं मिश्रण ह्यातलं बाजूला काढून ठेवते. माझा छोटा मुलगा तिखट खात नाही आहे, त्याच्यासाठी थोडंसं मिश्रण मी बाजूला काढते आणि मग आपण ह्याच्यामध्ये ठेचलेली मिरची घालून घेऊ. तुम्ही इथे मिरची पावडरही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. मिश्रण मिक्स करून झालंय. आता आपण ह्याचे वडे बनवू. अशा पद्धतीने मी आता सगळे वडे बनवून घेते. तेल अगोदरच गरम व्हायला ठेवलेलं होतं. मी एक छोटा तुकडा त्याच्यामध्ये टाकून बघितला आहे तर तो लगेच वरती आला आणि करपलाही नाही, म्हणजे तेल आपलं व्यवस्थित गरम आहे. गॅस मीडियमच आहे. आणि आत्ता आपण वडे सोडून घेऊ. वडे सोडल्या सोडल्या लगेच हलवायचे नाही आहेत, एक एखाद दुसरा मिनिट त्याला तसंच राहू द्या आणि नंतर पलटी करा. आता आपण वडे पलटी करून घेऊ. अगोदर सोडलेला जो थोडासा वडा होता तो वड्याला चिटकून बसलाय. बघताना असं वाटतंय की वडा फुटलाय. बाहेर काढताना तुम्हाला समजेलच. हे बघा, तो छोटा टाकलेला तुकडा वड्याला चिटकून बसलाय.
वडे तळून झालेत. थोडासा वेळ लागतो पण गॅस फुल नाही करायचा. ते बघा तो पडला तुकडा खाली. आणि आत्ता आपण दुसरे वडे तळून घेऊ. अशाच पद्धतीने आपण वडे तळून घेणार आहोत. इथे मी वड्यांबरोबर खाण्यासाठी गोड दही आणि तिखट दही घेतलं आहे. तर एका दह्यामध्ये फक्त साखर आणि एका दह्यामध्ये मिरची पावडर, थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ घालून घेतले. तुम्ही पण अशी भगर बनवता का ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.